मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्याला परवानगी देण्यात आलेली आहे. दादर शिवाजी महाराज मैदानामध्ये तीस मार्चला हा मेळावा होणार आहे. पालिका आणि पोलीस प्रशासनाची परवानगी मिळाली आहे. राज्यभरामधून येणाऱ्या मनसैनिकांना Raj Thackeray संबोधित करणार आहेत. तीस मार्चला गुढीपाडवा आहे आणि या गुढीपाडव्याच्या निमित्ताने शिवाजी पार्कमध्ये Raj Thackeray अर्थात मनसेची गुढीपाडव्याच्या दिवशी ही सभा होणार आहे आणि या सभेला आता परवानगी देण्यात आलेली आहे. गुढीपाडव्याला शिवाजी महाराज पार्कमध्ये ही सभा घेतली जाणार आहे. Raj Thackeray या सभेदरम्यान काय बोलणार हे पाहावं लागणार आहे. अर्थात वर्धापन दिन ज्या दिवशी मनसेचा होता त्या दिवशी आपण आज काही बोलणार नसून जे काही बोलायचं आहे ते गुढीपाडव्या दिवशी बोलू असं मनसे अध्यक्ष Raj Thackeray म्हणाले होते. त्यामुळे Raj Thackeray काय बोलणार हे पाहावं लागेल. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, गुढीपाडव्या दिवशी होणाऱ्या सभेसाठी जो मेळावा होणार आहे त्याच्यासाठी आता परवानगी मिळालेली आहे आणि Raj Thackeray वर्धापन दिना दिवशी म्हणाले होते की जे काही बोलायचं आहे आपल्याला ते आपण या गुढीपाडव्याच्या मेळाव्या दिवशीच बोलणार असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. अधिकचा तपशील.
जान्हवी, आपण बघू शकतो पुढच्या आठवड्यामध्ये गुढीपाडवा जो आहे आलेला आहे. तीस मार्च रोजी गुढीपाडवा जो आहे तो होणार आहे आणि याच गुढीपाडव्यानिमित्त जे आहे Raj Thackeray यांची सभा जी आहे ती होत असते. गुढीपाडवा निमित्त मनसेची ही सभा होत असते आणि त्यासाठी जे आहे आता महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन यांच्याकडनं या सभेसाठी परवानगी जी आहे ती देण्यात आलेली आहे. अर्थातच मार्ग जो आहे मोकळा झालेला आहे. दरवर्षी ही सभा जी आहे छत्रपती शिवाजी महाराज उद्यान दादर या ठिकाणी होत असते आणि महाराष्ट्रभरातनं लाखोच्या संख्येने मनसैनिक या गुढीपाडवा मेळाव्यासाठी दादर शिवाजी पार्क या ठिकाणी दाखल होत असतात. आणि नेमकं आता Raj Thackeray या मेळाव्यामध्ये काय बोलणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. कारण अर्थातच आपण बघू शकतो की येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, मुंबईच्या असतील, नागपूर, नाशिक अशा सगळ्या महत्वाच्या महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या दोन ते तीन वर्षांपासून प्रलंबित आहेत त्या या वर्षाअखेरीस होणार आहेत आणि त्या त्याच पूर्वी जी आहे तयारीसाठी Raj Thackeray नेमका काय आदेश देतात आणि काय वक्तव्य करतात. सोबत महाराष्ट्रामध्ये सध्या राजकीय परिस्थिती जी काही सर्व सुरू आहे किंवा जे काही घटना घडत आहेत महाराष्ट्रामध्ये, एकीकडे छत्रपती शिवाजी महाराज असो, संभाजी महाराज असो, त्यांच्याबद्दल करत असणारी वक्तव्य या देखील बद्दल काय समाचार घेतात, काय नेमकं मनसैनिकांना सांगतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
हम्म हम्म
अवघे आठ दिवस राहिले आहेत गुढीपाडव्यासाठी आणि मनसेच्या मेळाव्यासाठी. तीस मार्च रोजी संध्याकाळी सात वाजता Raj Thackeray यांची सभा जी आहे ती दादर शिवाजी पार्क या ठिकाणी होणार आहे. जान्हवी.
अगदीच धन्यवाद शुभम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.